नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो विषय आहे जनावरांमधील शिंगाचा कॅन्सर, ज्याला हॉर्न कॅन्सर या नावाने ओळखले जाते किंवा कर्करोग, शिंगाचा कर्करोग ज्याला आपण म्हणतो, त्या विषयावर आपण आज बोलणार आहोत. तर शिंगाचा कॅन्सर किंवा शिंगाचा कर्करोग जो आहे तो सगळ्यात जास्त बैलामध्ये आढ आढळतो. तर बैलामध्येही ज्या बैलाचे खच्चीकरण केलेले आहे अशा बैलांमध्ये त्याचे प्रमाण खूप जास्त आहे. ज्या बैलाचे खच्चीकरण केलेले नाही किंवा जे गायी आहेत तर यांच्यामध्ये या शिंगाच्या कॅन्सरचं प्रमाण हे नाहीच्या बरोबर आहे. म्हणजे फार क्वचित केसेस आपल्याला अशा आढळतात की जे गायीमध्ये किंवा बिना खच्ची केलेल्या बैलामध्ये आढळतात. तर आता यामागचं कारण काय आहे? खच्ची केलेल्या बैलामध्येच शिंगाच्या कॅन्सरचे प्रमाण एवढे जास्त का आहे? त्याचे इतर कोणकोणते कारणं आहेत? त्याचे आपण निदान कसे करायचे? त्याचे काय लक्षणं असतात आणि त्यावर आपण काय उपाय करायचा म्हणजे तो कॅन्सर पुन्हा आपल्या जनावराला होणार नाही. तर या सगळ्या विषयावर आपण आज सविस्तर चर्चा करणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आत्तापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकॉनवर क्लिक करून ऑलवाल्या ऑप्शनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. तर ज्याप्रमाणे मी तुम्हाला आत्ताच सांगितले की शिंगाचा कॅन्सर म्हणजेच हॉर्न कॅन्सर हा एक स्क्वॅमस सेल कार्सिनोमा ज्याला इंग्लिशमध्ये म्हटले जाते, तो शिंगाचा कर्करोग हा बैलामध्ये म्हणजे खास करून खच्ची केलेल्या बैलामध्ये सगळ्यात जास्त प्रमाणात आढळतो. आणि ज्या बैलाचे खच्ची झालेले नाही, खच्चीकरण म्हणजे ज्याला आपण कैची लावणी म्हणतो, तर ज्या बैलाला कैची लावलेली आहे अशा बैलांमध्ये सगळ्यात जास्त प्रमाण या कॅन्सरचं आहे. गायीमध्ये आणि बगर खच्ची केलेल्या बैलांमध्ये याचे प्रमाण एकदम कमी आहे, म्हणजे नाहीच्या बराबर आहे.
तर यामागचं कारण काय आहे? तर त्या त्यामुळे खच्ची केल्यामुळे काय होते की जे सेक्स हार्मोन असतात त्यांचं इम्बॅलन्स होऊन जाते. तर ते इम्बॅलन्स झाल्यामुळे त्याच्यापासून या कॅन्सरला सुरुवात होते. म्हणून खच्ची केलेल्या बैलामध्ये किंवा ज्याला आपण कैची लावणे म्हणतो त्या बैलामध्येच या कॅन्सरचं प्रमाण हे सगळ्यात जास्त आपल्याला आढळते. बगर खच्ची केलेल्या बैलामध्ये हा कॅन्सर आपल्याला आढळून येत नाही आणि गाईमध्ये सुद्धा आढळून येत नाही. आढळून आला तरी फार क्वचित केसेस अशा असतात. तर त्याच्या आपण इतर कारणाची आता चर्चा करू की या हॉर्न कॅन्सरचे इतर कारण काय आहेत. तर जसे की व्हायरस, काही व्हायरस असे आहेत की त्यामुळे जनावरांमध्ये कॅन्सर उत्पन्न होतो. त्याच्यानंतर दुसरं कारण असे आहे जेनेटिक्स. जेनेटिक्स म्हणजे तर जे जीन्स असतात तर त्यांच्यामध्ये बदल झाल्यामुळे कॅन्सर होतो, तर त्याला आपण जेनेटिक्स म्हणतो. त्याच्यानंतर जे पेंट्स असतात, जे शिंगाला आपण कलर लावतो, तर त्याच्यामध्ये जे केमिकल असतात तर त्या केमिकलमुळे सुद्धा बैलाला शिंगाचा कॅन्सर होतो. आपण वारंवार जर बैलाच्या शिंगाला के कलर लावत असो तर त्यामुळे सुद्धा या हॉर्न कॅन्सरचा धोका त्या बैलामध्ये वाढतो. त्याचबरोबर त्याच्यानंतरचे कारण म्हणजे क्रॉनिक इरिटेशन, म्हणजे जर एकाच जागेवर इरिटेशन होत असेल, जसे की आपण आता बैलाकडून जे काही काम घेतो तर त्याच्या खांद्यावर नेहमी जू असतो, तर तो जू जर त्याच्या खांद्यावरचा त्याच्या शिंगाच्या हॉर्नच्या बेसला जे शिंगाचे उगमस्थान असते जिथून शिंग बाहेर निघते तिथं जर सारखा त्याचं इरिट इरिटेशन होत असलं, म्हणजे सारखा सारखा तो जू जर त्या बैलाच्या शिंगाला घासत असला तर त्याला आपण क्रॉनिक इरिटेशन म्हणतो. तर ते एक सुद्धा कारण आहे बैलामध्ये शिंगाच्या कॅन्सरचे. त्यानंतरचं कारण आहे सोलार रेडिएशन, म्हणजे जे सूर्यकिरण आहेत तर ते सुद्धा एक कारण आहे बैलामध्ये शिंगाचा कॅन्सर होण्याचे. तर सूर्यकिरणामुळे आपण बघितले असेल की जे पांढऱ्या रंगाचे जनावर असते तर त्या जनावरांमध्ये शिंगाचा कॅन्सर, डोळ्याचा कॅन्सर होण्याचे प्रमाण खूप जास्त असते. तर त्याचे कारण असे आहे की जे सूर्यकिरण आहे ते सरळ त्याच्या शरीरामध्ये प्रवेश करू शकतात, कारण मेलॅनिनचे प्रमाण कमी असल्यामुळे जसे इतर जनावरांचा कलर असतो, काळा असतो किंवा जो तांबडा कलर असतो तर त्यामुळे सूर्यकिरण हे तेवढी त्या जनावरांना हानी पोहोचवू शकत नाही. पण पांढरी त्वचा ज्या जनावराची असते, पांढरे केस ज्या जनावराचे असते, त्याच्यात मेलॅनिन नसते, त्यामुळे हे सूर्यकिरण अशा जनावरांसाठी जास्त घातक ठरतात आणि त्यामुळे अशा पांढऱ्या रंगाच्या जनावरांमध्ये सुद्धा हे हॉर्न कॅन्सरचे किंवा शिंगाच्या कर्करोगाचे प्रमाण हे आपल्याला जास्त पाहायला मिळते. आता आपण बोलू की हा जो रोग आहे, हा शिंगाचा जो कॅन्सर आहे, कर्करोग आहे, तो सर्वात जास्त असं कोणतं वय असतं जनावराचं की त्या वयामध्येच याचं प्रमाण जास्त असते. तर वयाचा विचार केला तर दोन वर्षापासून जे दहा वर्षापर्यंतचे जे जनावर असतात आणि खास करून जे खच्चीकरण केलेले जनावर असतात तर त्या जनावरांमध्ये या शिंगाच्या कॅन्सरचे प्रमाण सगळ्यात अधिक असते. तर आता आपण बोलूया या रोगाच्या लक्षणाबद्दल. म्हणजे जे हॉर्न कॅन्सर असतो, शिंगाचा कर्करोग असतो, तर त्याच्या लक्षणाबद्दल आपण कसे ओळखायचे की आपल्या जनावराला शिंगाचा कॅन्सर झालेला आहे. कारण जेवढ्या लवकर आपल्याला याचे निदान होईल आणि जेवढ्या लवकर आपण त्याचे उपचार सुरू करू तेवढे जास्त चान्सेस असतात ज जनावराचा जीव वाचण्याचे, आणि जेवढा जास्त आपण उशीर करू तेवढे जास्त चान्सेस असतात जनावराचे मृत्यू होण्याचे. त्यामुळे याचे लवकरात लवकर योग्य निदान आणि उपचार होणे खूप महत्त्वाचे असते. तर त्यासाठी आपल्याला समजले पाहिजे की आपल्या जनावराला शिंगाचा कॅन्सर झाला आहे. तर आपण लक्षणावरून ओळखू शकतो की आपल्या जनावराला शिंगाचा कॅन्सर झालेला आहे. तर ती लक्षणे कोणती आहेत? तर सगळ्यात अगोदर जनावर जर आपण जनावर कुठे बांधून ठेवले किंवा कोण्या काम कामाला जर जनावर जुंतून असले तर अशा वेळेस त्याच्या खांद्यावर जो जू असतो तर तो सारखा सारखा ते शिंग त्या जुवाला तो खाजवत असतो. किंवा आपण जर को गोठ्यामध्ये त्याला बांधून ठेवले तर तिथे त्याला जिथे जागा मिळेल, जसे की भिंतीला, एखाद्या खांबाला, तिथे तो सारखे शिंग घासत असतो. किंवा मग त्याला असं काहीच जागा मिळाली नाही, आपल्या आपण जर त्याला मोकळ्या जागेत बांधले तर तो मागच्या पायाने जो जे शिंग असते, ज्या शिंगाला कर्करोग झालेला आहे, तर तो शिंग तो मागच्या पायाने सारखा खाजवत असतो. तर हे सगळ्यात सुरुवातीचे लक्षण आहे. त्याच्यानंतर जो शिंगाचा बेस असतो तर त्याचा आकार मोठा झालेला असतो. म्हणजे जिथून शिंग निघतात त्याच्या डोक्यावर तर तिथे एका शिंगाचा बेस आपल्याला लहान दिसेल आणि दुसऱ्याचा मोठा दिसेल. ज्याला कर्करोग झालेला आहे ज्या शिंगाला, तर तो त्याची जी साईज असते, तर ती साईज वाढलेली दिसेल. त्यानंतर आपण त्याला हात लावून बघितलं तर ते सुरुवातीला आपल्याला तिथे गरम लागेल आणि जर आपण त्याला एखाद्या लोखंडी वस्तूने किंवा बोटाने, नखाने अशा प्रकारे जर आपण त्याला वाजवून पाहिलं तर तिथं आपल्याला वेगळा आवाज येईल, भदभद असा आवाज येईल, म्हणजे शिंग आतून पोकळ होत आहे असा आपल्याला आवाज येईल. आणि याच्यानंतर याच्याही पुढे स्टेज गेली तर काय होईल की जे शिंग आहे तर ते हळूहळू एका साईडला झुकायला सुरुवात होईल आणि तिथून रक्त आणि पस निघायला सुरुवात होईल. आणि त्याच्याही पुढेची स्टेज गेल्यावर काय होईल की ते शिंग एकदम एका साईडला होईल किंवा गळून पडेल आणि त्याच्या खाली आपल्याला जी फुलकोबी असते तर त्याच्या आकाराची वाढ झालेली आपल्याला आतमधून दिसेल. तर त्यावेळेस आपल्याला समजून येईल की हा शिंगाचा कॅन्सर आहे. तर आपण सुरुवातीच्या लक्षणावरूनच जर त्याला त्याचे निदान केले तर बैलाचा जीव वाचवण्यास आपले खूप मोठे योगदान होईल. कारण शक्य तितक्या लवकर तुम्ही तुमच्या डॉक्टरांना बोलावून त्याचे ऑपरेशन करून त्याचे योग्य ते उपचार करून त्याचा जीव वाचवण्यात यशस्वी व्हाल. तर आता आपण बोलूया शिंगाचा कर्करोग याच्या उपचाराविषयी. तर उपचारासाठी आपल्याला त्या बैलाचे ऑपरेशन करावे लागेल. ऑपरेशन शिवाय आपण त्याचे उपचार करू शकत नाही. तर त्यासाठी दोन पर्सेंट लिग्नोकेन हायड्रोक्लोराईडचे जे इंजेक्शन असते तर त्याद्वारे त्याचा कॉर्नुअल नर्व ब्लॉक केला जातो. म्हणजे शिंगाला जो नर्व सप्लाय असतो तो ब्लॉक केला जातो आणि ते शिंग बुडापासून कापून जी आतमध्ये वाढ झालेली असते ती वाढ पूर्णपणे काढून घेण्यात येते आणि कॉटरायझेशन केल्या जाते. म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने तिथल्या जे पेशी असतात कॅन्सरच्या ते जाळल्या जातात. तर त्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत, तर ते ते तुमचे डॉक्टर ठरवतील की ते कशा प्रकारे जाळायचे आहेत. तर त्यानंतर आपण याला ड्रेसिंग करायची असते. ऑपरेशन झाल्यानंतर कंटिन्युअस आपल्याला एक हप्ता ड्रेसिंग करायची असते आणि अँटीबायोटिक आणि पेनकिलर, जसे की आपण या ठिकाणी अँटीबायोटिकमध्ये इंजेक्शन डायक्रिस्टिसिन अडीच ग्राम देऊ शकतो आणि मेलोनेक्ससारखे injection zero point five M G per K G body weight या हिशोबाने देऊ शकतो. तर हे आपल्याला पाच सात दिवस तरी करायचे आहे. आणि याचसोबत आपल्याला जे इम्युनिटी वाढवणारा ड्रग्ज असते, जे बैल बैलाची किंवा जनावराची रोगप्रतिकारशक्ती वाढवणारे जे औषध असते तर ते इंजेक्शन लेव्हॅमिसॉल, जसे की आपण स्क्रीनवर बघत आहात, तर Levamisole injection two point five M G per K G body weight हे आपल्याला सबकट एकदा लावायचे असते. आणि याचसोबत अँटी कॅन्सर ड्रग जसे की इंजेक्शन विनक्रिस्टिन, जसे आपण स्क्रीनवर पाहू शकता, तर हे injection zero point zero twenty five M G per K G body weight intravenous द्यायचे असते, म्हणजे नशेद्वारे द्यायचे असते. आणि हे हप्त्यातून एकदा असे आपल्याला चार वेळा द्यायचे असते, म्हणजे प्रत्येक हप्त्याला एकदा हा डोस द्यायचा असतो आणि चार हप्त्यापर्यंत आपल्याला द्यायचा असतो. एका एका हप्त्याच्या अंतराने चारदा हा द्यायचा असतो. तर अशा प्रकारे जर आपण याची ट्रीटमेंट केली आणि सोबतच आपण ऑटो इम्युनायझेशनसुद्धा करू शकतो, त्याच्याच कॅन्सरच्या ग्रोथपासून व्हॅक्सिन तयार करून त्याला देऊ शकतो. तर यामुळे काय होईल की कॅन्सर पुन्हा त्या जनावराला होणार नाही. तर अशा प्रकारे याची ट्रीटमेंट केली जाते, जे की आपल्या डॉक्टरांकडून आपल्याला करून घ्यायची आहे. स्वतः आपण यापैकी काहीही करू शकत नाही, त्यामुळे आपल्या नजदीकच्या डॉक्टरांचा सल्ला घेऊन त्यांच्याकडूनच हे सगळे करून घ्यावे. तर ही झाली संपूर्ण माहिती जनावरातल्या शिंगाच्या कर्करोगाबद्दल. जर माहिती आपल्याला आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.